कोपरगावमध्ये आयशरमध्ये आढळलेले एकवीस गोवंश पोलिसांची कारवाई पाच आरोपींवर गुन्हा दाखल कोपरगाव शहरातून सकाळी दहा वाजेच्या सुमारास येवला रोडच्या दिशेने जात असलेल्या एका आयशर वाहनामध्ये बेकायदेशीरपणे गोवंश जातीचे प्राणी नेताना सापडले आहे प्राण्यांना अत्यंत अमानुषपणे चारा पाण्याविना कोमून नेले जात होते कोपरगाव शहर पोलिसांनी सदर वाहन ताब्यात घेऊन सर्व सुटका करून त्यांना गोशाळेत हलवले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे सदर आयशर मध्ये गायी बासरे आणि बैल यांचा समावेश असलेले एकूण एकवीस गोवंश जातीचे प्राणी आढळून आले आहे पोलिसांच्या प्रकरणात विनोद रवींद्र माईनकर बोरख कदम चव्हाण सुनील गणेश चव्हाण नितीन हेमा राठोड उमेश हेमा राठोड अशा पाच आरोपींविरोधात प्राण्यांना निर्दयीतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे साठच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे संपूर्ण हस्तगत मालमत्तेची अंदाजे किंमत पाच लाख नव्वद हजार रुपये इतकी असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे कोपरगाव शहर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे या गोवंश प्राण्यांची मोठ्या अन्यायापासून सुटका झाली आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे हे करीत आहेत